सोळा पन्नास सोळा पंचावन्न सतराशे पाच सतराशे पाच सतराशे सोळाशे पाच सोळाशे पाच सोळा दहा सोळा पंधरा सोळा पंचवीस सोळा पस्तीस सोळाशे पन्नास सोळा पंचावन्न सोळा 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 पंधरा पंचावन्न पंधरा साठ पंधरा पासष्ट पंधरा सत्तर पंधरा पंचाहत्तर पंधरा ऐंशी पंधरा नव्वद पंधरा पंचाण्णव पंधराशे पंचान्न सत्तर पंचाहत्तर तेरा ऐंशी पंच्याऐंशी तेरा नऊ पंचाण चौदा चौदाशे पाच चौदा दहा पंधरा चौदा पंचवीस चौदाशे तेराशे तेराशे पाच ऐंशी चौदाशे चौदाशे पाच चौदाशे पंधरा तेरावी तेरा पन्नास तेरासत्तर चौदाशे चौदाशे पाच चौदाशे दहा चौदा पंधरा चौदा चौदाशे पन्नास पंचावन्न तेराश पासष्ट पंचाहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याऐंशी चौदाशे चौदाशे पाच चौदाशे पन्नास चौदा चौदा